तर guys, welcome back to my channel. आणि आज आहे आमची देवाराची पूजा सत्यनारायणची. आणि यावेळी चिठ्ठी उडवता वेळी मम्मी आणि पप्पाचं नाव आलेलं आहे. आता भाजी वगैरे पाठी साफ करतात सध्या, तुम्ही ते बघा. तर गाईज, आता आम्ही पाठशी आलो आणि हा ड्रेस घालणार आहे मी पूजेला. आता 4 वाजता थोडासा टायमिंग आहे आणि मी आता सिम्पलची तयारी करेन आणि मग नंतर संध्याकाळची थोडीशी जरा हेवीवाली तयारी करेन. हेवी पण नाही, फाउंडेशन आहे, फक्त पावडरवाली. तर आता मी सिम्पल रेडी होतं आणि मग भेटतो.
ऋषिकेशाय पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः. त्यातलं कुंकू लावून घ्या स्वतःच. सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर तुझे तुझाची कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तर गाईज, आता म्हणजे आरती वगैरे झाली, पूजा वगैरे झाली आणि मी डायरेक्ट घरी आलो, तयारी वगैरे केली आणि आता कंटिन्यू करते. भूमिकाईचं पण आलं आणि ते पण पाया पडायला गेले, कारण की तयारी करायला मला टाइम लागला. चला. तर गाईज, आता मी मंदिराच्या दिदीस आलेले आहेत, बघू शकता. मामी हाय. मामी. आता मी कवा जेवायला जात होतो. पाठचा मी अजून तुम्हाला दाखवलं आणि डेकोरेशन वगैरे सगळं, जेवाचा मंडप घातले असा. सो मी आता नंतर दाखवेन तुम्हाला. आता सध्या आम्ही बसताव आणि टाइमपास करतो.
हाय गाईज, आता आम्ही जेवायला आलोय, तुम्ही पण या.
यांच्याकडे पूजा आहे.
हा, आमची इथं पूजा आहे. तर गाईज, आता मी जेवण वगैरे आलो आणि आता मी तुम्हाला सांगितलं आता ॲक्च्युली आज आमच्या मम्मीचा बर्थडे आहे आणि आता देवाची इथं खूप मोठा सेलिब्रेशन करता. सो आता केक कापता वेळीच कंटिन्यू करते.
आता आम्ही चाललेली आहोत वापस एकदा घरी. आमच्या आई यांच्या इथं पूजा अजून संपली नाही. केक बिक कट केला, एकदम जेवायला मस्त. जसं आमची दीदी बोलते सगळा भारी, तसं आणि आमची पॅरेंट्स तिथे वाट बघतात.
तिथे मम्मी वाट बघत. Bye bye.
Bye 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 bye.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aadya, happy birthday to you.
तर गाईज, आता मी इथं गाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला, गोंगाट. आता ही सगळे तिथं नाचतात, तर आता मी त्यांचा डान्स बघायला चालले 11 वाजता. 11 बघू शकता, ते पण बघू शकता. <laughs> सो आता मी तिथेच कंटिन्यू. तर गाईज, आता ही बघू शकता निघाली. किती लेट झालंय ना. आता ही जातील. ही गाडी चालवते भाविका आहे ते.
ही आम्हाला सोडायला आले आणि आम्ही सासरीशी माहेरी चालले आता. Bye
bye bye bye. आता गाईज, ही लास्ट पर्यंत बाय करत राहील. झूम करतो मी.
पण लय लवकर उठायला लागलं.
हात बघू शकता.
नाही, 8 ते 9च्या अगोदर.
बस, ब्लर होतं बघ. बाय.
बाय.
बघू शकता हात. तर गाईज, आता सगळी गेली पाहुणी आमची आणि आता एवढी दमल्यावर लिटरली काय बोलू, कायच बोलू, नाचली.
काय बोलू?
Shut up यार.
काहीच बोलू.
<laughs> आता ही नाचली ना, मी तर नाचलोच नाही, आम्ही बघत होतो, व्हिडिओ व्हिडिओ काढली. आणि आता या पण गेल्या, संस्कृतीचा पण गेल्या. सो गाईज, हा व्लॉग मी इथेच एंड करते. अगर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.